नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के कमी होणार पावसाचा जोर. मग आजपासून राज्यामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के कमी होणार पावसाचा जोर? आणि हा जो पाऊस कमी होणार आहे, काय हा पाऊस मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश या पाचही विभागातून कमी होणार का? हा पाऊस फक्त या ठिकाणी काही विभागातून कमी होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जर हा पाऊस कमी झाला तर इथून पुढे पाऊस कधी सुरू होणार आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के कमी होणार पावसाचा जोर. मग आजपासून संपूर्ण राज्यामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आजपासून आता संपूर्ण राज्यात शंभर टक्के कमी होणार पावसाचा जोर? मग हा पाऊस कमी झाला तर पुन्हा एकदा राज्यामध्ये वरुण राजा कधी बरसणार आहे? या प्रश्नाचं देखील आता आपणा सविस्तर उत्तर या ठिकाणी देतो. तर बघा मित्रांनो, जो मान्सूनचा आज दक्षिणेकडे झुकलेला होता तो आज आता मित्रांनो उत्तरेकडे जात आहे आणि यामुळे हळूहळू संत गतीने आजपासून राज्यात पाऊस हा कमी होत जाणार आहे. हा पाऊस पहिल्यांदा आपल्याला मराठवाड्यातून कमी होताना दिसेल, त्यानंतर हा पाऊस पश्चिम विदर्भ करत करत पूर्व विदर्भाकडे कमी होत जाईल आणि इकडं आपण बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र करत करत कोकणात त्या ठिकाणी जाईल. लक्षात घ्या, दक्षिणेकडून पाऊस उत्तरेकडे कमी होत जाणार आहे आणि आपल्याला जर आज पाऊस हा दक्षिण मराठवाड्यात, दक्षिण महाराष्ट्रात, दक्षिण विदर्भात कमी होताना दिसला तर उद्यापासून पाऊस हळूहळू उत्तरेकडून कमी होताना दिसेल. लक्षात घ्या मित्रांनो, या परिस्थितीमध्ये आता आपल्याला प्रश्न पडलाय की बाबा ठीक आहे, आता आजपासून पाऊस कमी झाला, पुन्हा पाऊस कधी सुरू होणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, आज पाऊस आजपासून जो पाऊस कमी होणार आहे तो हळूहळू कमी होत जाईल. दोन दिवसात संपूर्ण महाराष्ट्रातून पाऊस कमी होईल. फक्त कुठंतरी कोकण म्हणा, मध्य महाराष्ट्र, घाटमाथ्याचा एरिया, पूर्व विदर्भ, इथं तुम्हाला काही प्रमाणात पाऊस दिसू शकतो. बाकी इतर राज्यातून पूर्ण पाऊस निघून जाणार गेला. तर हा पाऊस निघून गेल्यानंतर काय होणार आहे तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो की या ठिकाणी पाच सहा दिवसाचा गॅप आहे, म्हणजे तुम्हाला पंचवीस ते एकोणतीस तारखेपर्यंत राज्यात काही विशेष पाऊस दिसणार नाही, हलक्या सरी कुठं कुठं पडतील. पण बंगालच्या उपसागरामध्ये जेव्हा तीस जुलैच्या आसपास चक्रीवादळ तयार होईल त्यानंतर ढगांचा ताफा तीस जुलैपासून आपल्या राज्यात प्रवेश करेल, वातावरणात बदल होईल आणि तीस जुलै नंतर पुन्हा एकदा पाऊस रिएंट्री करणार आहे मित्रांनो. म्हणून लक्षात घ्या, हा चार पाच दिवसाचा जो खंड मिळतो, चार पाच दिवसाचा जो गॅप मिळतो, याच्यामध्ये मजूर एकत्र करा, सोयाबीन मधलं तण काढून टाका, कापसामधलं तण काढून टाका आणि या पद्धतीनं असं काम करा की पाच सात दिवसाच्या या गॅपमध्ये तुमची फवारणी राहिली असेल, खताचा डोस राहिला असेल, सगळं करून घ्या, कारण पुन्हा एकदा तीस जुलैपासून पाऊस सुरू होणार आहे. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. कसा वाटला हा व्हिडिओ, कशी वाटली ही माहिती कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.